नमस्कार मित्रांनो, मध्य प्रदेशातील इंदोर या शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, तसेच एक समृद्ध शहर म्हणूनही याची ओळख आहे. त्याचसोबत भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणूनही या शहराची आता ओळख निर्माण झाली आहे. हे शहर मध्य प्रदेशातील व्यापारी केंद्र असून एज्युकेशन हबसुद्धा आहे. या ठिकाणी IIT आणि IIM यासारख्या नामांकित संस्था एकाच शहरात आहेत. भोपाळ ही मध्य प्रदेशची प्रशासकीय राजधानी असली तरी सांस्कृतिक राजधानी आहे ती म्हणजे इंदौर. या शहराला मिनी मुंबई असे सुद्धा म्हणतात, कारण हे शहर सतत चालूच असतं, ते कधी बंद होत नाही. या शहरात अनेक ऐतिहासिक, धार्मिक, पर्यटन स्थळे आहेत. तसेच या शहरातील chappan bhog, sarafa bazaar येथील पदार्थ एवढे चविष्ट आहेत की संपूर्ण भारतातून लोक फक्त पदार्थ चाखण्यासाठी या शहराला भेट देतात. खाणे, पिणे आणि फिरणे यासोबतच या ठिकाणी अनेक लोक खरेदीसाठी सुद्धा येतात. या ठिकाणी सुती कापडे, साड्या तसेच कापडे अतिशय स्वस्त आणि भरपूर प्रकारचे मिळतात. तसेच या शहरात संपूर्णपणे प्लॅस्टिक बंदी असल्यामुळे तुम्ही घरून कापडी पिशवी घेऊन गेलात तरच योग्य राहील, कारण एवढ्या मोठ्या मार्केटमध्ये आपल्याला खरेदीचा मोह नक्कीच आवरता येणार नाही. तर चला मित्रांनो, अनोखा देशमध्ये आज आपण एका दिवसात संपूर्ण इंदोर शहर कसे बघायचे, तिथले महत्त्वाचे ऐतिहासिक, धार्मिक अशी ठिकाणे कुठली आहेत हे आपण एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ते सुद्धा एका दिवसात तुम्ही कसे कव्हर करायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे.
सर्वप्रथम आम्ही आलो कृष्णपुरा.
छत्री जे इंदोरच्या मध्यवर्ती भागात असून राजवाड्यापासून फक्त 500 मीटरवर आहे. त्या ठिकाणी कृष्णपुरा छत्रीच्या बाजूलाच एक मोठे फोर व्हीलर पार्किंग आहे, ज्या ठिकाणी तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुमची गाडी पार्क करू शकता आणि तुम्ही त्यानंतर ई रिक्षाने संपूर्ण शहर फिरू शकता, कारण या ठिकाणच्या गल्ल्या, रस्ते हे मध्यवर्ती भागात थोडे लहान असल्यामुळे ई रिक्षाने फिरणे कधीही बेटर मला वाटले. त्यामुळे आम्ही आमची गाडी कृष्णपुरा छत्रीच्या बाजूला असलेल्या फ्री पार्किंगमध्ये पार्क केली आणि अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या कृष्णपुरा छत्रीला सगळ्यात पहिल्यांदा भेट दिली. या छत्र्यांची सुंदरता आणि कोरीव काम बाहेरूनच खूप सुंदर दिसत होते. मित्रांनो, या छत्र्या मराठा साम्राज्यातील एक भाग असलेले होळकर राजघराण्यातील महत्त्वपूर्ण व्यक्तींच्या स्मृतिप्रित्यर्थ समाधीस्थळ म्हणून बांधलेले आहेत. मित्रांनो, हे ठिकाण इंदोर शहराच्या मध्यभागी असून कान्हा नदीच्या काठावर वसलेले आहे. या ठिकाणी टोटल 3 छत्र्या असून पूर्ण 5 समाध्या या ठिकाणी आहेत. मित्रांनो, या कृष्णपुरा छत्रीचे निर्माण 19व्या शतकाच्या मध्यकाळात करण्यात आले असून प्रसिद्ध सेनापती यशवंतराव होळकर यांची पत्नी तसेच मल्हारराव होळकर द्वितीय यांची आई म्हणजेच कृष्णाबाई होळकर यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. मित्रांनो, हे शहराच्या मध्यभागी असलेले महत्त्वाचे ठिकाण असून हे 12ही तास ओपनच असते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही सकाळी येऊन जा, जेणेकरून जे 11 नंतर ओपन होतात त्याला तुम्ही 11 नंतर जाऊ शकता. हे ठिकाण बघून झाल्यानंतर आम्ही आलो राजवाडा परिसरात. राजवाड्याच्या बाजूलाच असलेलं गोपाल मंदिर आता आम्ही गाठलं, कारण ते सुद्धा अतिप्राचीन आणि सुंदर मंदिर आहे. या मंदिराचे बाह्य भाग हे संपूर्ण सागवानी लाकडात बांधलेले असून हे इतके भव्य आणि सुंदर आहे की रस्त्यावरून चालताना कोणाचेही लक्ष सहज जाईल. मंदिराचे बाह्य भाग जरी लाकडाचा असला तरी मुख्य मंदिर हे संपूर्ण पाषाणात बांधलेले दिसले. मित्रांनो, हे मंदिर भगवान राधाकृष्ण यांना समर्पित असून महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांची पत्नी कृष्णाबाई होळकर यांनी सन 1832मध्ये हे मंदिर निर्माण करून घेतले होते, कारण त्या कृष्णाच्या निस्सीम भक्त होत्या. हे मंदिर बघून झाल्यानंतर तुम्ही जा काच मंदिर बघायला. काच मंदिर हे राजवाडा परिसरात येत असून सराफा बाजारामध्ये आहे. गोपाल मंदिरापासून अगदीच वॉकिंग डिस्टन्सवर असून तुम्ही 5 ते 10 मिनिटात या मंदिराजवळ पोचाल. आतापर्यंत दाखवलेली सगळी ठिकाणे ही सकाळी 7 ते 8 वाजता तुम्ही बघायला सुरुवात करू शकता. मित्रांनो, काच मंदिर हे इंदोरमधील प्रसिद्ध दिगंबर जैन मंदिर आहे. हे मंदिर सर सेठ हुकुमचंद जैन यांनी बांधले होते. मंदिरे ही अध्यात्माची प्रतीके असली तरी हे मंदिर त्याच्या अप्रतिम वास्तुकला, पोत आणि सौंदर्यासाठीही ओळखले जाते. मंदिराच्या भव्यतेमुळे ते एक आकर्षण पर्यटन स्थळही बनतं. त्याच्या स्थापनेला नुकतीच 110 वर्ष पूर्ण झाली. या मंदिराचा संपूर्ण आतील भाग काचेचा आहे. छतापासून ते खांब, दारे, खिडक्या आणि झुंबरांपर्यंत सर्व काही काचेचे आहे, जे बेल्जियममधून आयात केले गेले आणि ते बनवणारे कारागीरसुद्धा इराणमधून आले. परंतु आतमध्ये व्हिडिओग्राफी ही अलाउड नाही आहे. काच मंदिर बघून आता आम्ही परत राजवाडा परिसरात आलो होतो. आता आम्हाला जाम भूक लागली होती. जवळपास 3 ठिकाणांना आम्ही आता भेट दिली होती आणि आता जवळपास 10 वाजले होते. सगळ्यात पहिल्यांदा 10 वाजता नाश्ता करून घ्या. त्यानंतर 11 वाजता हा राजवाडा पॅलेस तुम्हाला बघण्यासाठी ओपन होतो. इंदोरमधील प्रसिद्ध पोहे आणि जलेबी यावर आम्ही मस्त ताव मारला. जरी हे संयोजन थोडं विचित्र वाटत असलं तरी इंदोरमध्ये पोहे आणि जिलेबी सोबत खाण्याचीच प्रथा आहे. राजवाडा पॅलेस इंदोरमधील हा एक महत्त्वाचा ऐतिहासिक राजवाडा आहे, जो सुमारे 2 शतकांपूर्वी मराठा साम्राज्याच्या होळकरांनी बांधला होता. हा राजवाडा त्या काळातील उत्कृष्ट स्थापत्य कौशल्य आणि भव्यतेचे उदाहरण आहे. या राजवाड्याची वेळ सकाळी 11 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असून या ठिकाणची तिकीट भारतीयांसाठी 20 तर फॉरेनर्ससाठी 400 रुपये इतकी आहे. दर सोमवारी हा राजवाडा बंद असतो. हा संपूर्ण राजवाडा बघायला तुम्हाला जवळपास 1 ते 1.5 तास इतका लागेल. हा राजवाडा पॅलेस बघून झाल्यानंतर इंदोरमधील मस्ट व्हिजिट असलेलं प्लेस ते म्हणजे लालबाग पॅलेस. राजवाडा पॅलेसपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेलं होळकर राजवंशातील दुसरे वैभवशाली ठिकाण म्हणजे लालबाग पॅलेस. हा लालबाग पॅलेस जर तुम्ही मिस केला तर कदाचित तुमची इंदोर ट्रिप अपूर्ण असेल असं मला वाटतं, कारण हा पॅलेस इतका श्रीमंती थाटाचा आहे की बघितल्यानंतर डोळ्याचे पारणे फेडल्यासारखेच वाटते. या लालबाग पॅलेसची भारतीयांसाठी तिकीट 20 रुपये असून फॉरेनर्ससाठी 400 रुपये इतकी आहे. याची टायमिंग सकाळी 10 ते संध्याकाळी 5 इतकी असून दर सोमवारी हा पॅलेस बंद असतो. हा पॅलेस बघायला तुम्हाला जवळपास 2 तास इतका अवधी लागेल. आता जवळपास दुपारचे 2 वाजले होते आणि आम्ही लालबाग पॅलेस बघून अन्नपूर्णा मातेच्या मंदिराला आलो होतो. हे मंदिर अत्यंत प्रसिद्ध असे इंदोरमधील ठिकाण आहे. नावाप्रमाणेच हे मंदिर अन्नपूर्णा देवीला समर्पित आहे. इंदोरमधील हे प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे आणि देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी दररोज हजारो यात्रेकरी या ठिकाणी गर्दी करतात. या मंदिराचे प्रवेशद्वार अतिशय सुंदर आहे. त्यावर कोरलेल्या हिंदू देवदेवतांना पाहून आम्ही मंत्रमुग्ध झालो. मंदिराच्या मुख्य संकुलात माता अन्नपूर्णा, गायत्री आणि काली देवींच्या मूर्ती आहेत, तर आवारात शिवकृष्ण आणि कालभैरव यांसारखी इतर मंदिरे सुद्धा आहेत. हे संपूर्ण मंदिर बघायला तुम्हाला जवळपास 1 तासाचा अवधी लागेल. या मंदिराचे सौंदर्य शब्दात टिपता येणार नाही. मंदिराचा आभास आणि शांतता अनुभवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी भेट द्यावी लागेल. हिंदू धर्माची सांस्कृतिक समृद्धता आणि परंपरा मंदिर परिसराच्या चारही बाजूंना अतिशय सुंदरपणे सजवलेल्या दिसतात. अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊन आणि मंदिर बघून आता आम्ही जेवण्याचे ठरवले, कारण आम्हाला जाम भूक लागली. म्हणून आम्ही परत राजवाडा पॅलेस गाठून त्या ठिकाणी असलेल्या एका शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये गेलो. पण हॉटेलमध्ये इतकी गर्दी की अर्धा तास वेटिंगनंतर आम्हाला आमची शुद्ध शाकाहारी थाळी मिळाली. पण जेवण अत्यंत सुंदर आणि सात्विक होते. जेवण आटपून लगेचच आम्ही पुढचे ठिकाण गाठले, ते म्हणजे सेंट्रल म्युझियम इंदोर. यालाच केंद्रीय संग्रहालय इंदोर असेही म्हणतात. हे ठिकाण अत्यंत सुंदर असून या ठिकाणी अनेक पुरातन अवशेष, मूर्त्या आपल्याला बघायला मिळतील. या ठिकाणची भारतीयांसाठी तिकीट 20 रुपये असून फॉरेनरसाठी 400 इतके आहे. तसेच हे संपूर्ण संग्रहालय बघायला तुम्हाला जवळपास 1 ते 1.5 तास इतका वेळ लागेल. हे सुद्धा इंदोर ट्रिपमधले मस्ट व्हिजिट प्लेस असून या ठिकाणची टायमिंग ही सकाळी 10 ते संध्याकाळी 5 एवढी असून पब्लिक हॉलिडेज आणि दर सोमवारी हे ठिकाण बंद असते. मित्रांनो, हे केंद्रीय संग्रहालय बघून झाल्यानंतर अगदीच या केंद्रीय संग्रहालयाच्या बाजूलाच असलेले इंदोर प्राणी संग्रहालय बघायला विसरू नका. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 1 ते 1.5 तास एवढा वेळ लागेल, परंतु हे सुद्धा लहान मुलांसाठी मस्ट व्हिजिट असेच प्लेस मला वाटले. मित्रांनो, प्राणी संग्रहालय बघून सर्व आटपेपर्यंत तुम्हाला संध्याकाळ होईल. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही जा सिरपूर लेक या ठिकाणी असलेल्या पक्षी अभयारण्याला. हे ठिकाण धार रोडवर असून इंदोरच्याच अगदी 3-4 किलोमीटरवरच आहे, म्हणजे इंदोर शहरातच हे ठिकाण आहे. या ठिकाणचा जो सनसेट होता तो खूप सुंदर होता, तो तुम्ही नक्कीच बघा असे मला वाटते. हे पक्षी अभयारण्य बघून झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी परत या सराफा मार्केटला, कारण सराफा मार्केटचं खरं सौंदर्य हे तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळेल. कारण या ठिकाणी असणारे अनेक दुकाने, तेथील मार्केट तसेच खाणाऱ्या पिणाऱ्यांची चंगळ ही खरी तर संध्याकाळी सुरू होते. हे संपूर्ण सराफा मार्केट संध्याकाळी बंद होऊन या ठिकाणांच्या दुकानांची जागा स्ट्रीट फूड मार्केट घेऊन घेते आणि संपूर्ण रस्त्यांवर आपल्याला स्ट्रीट फूड मिळेल. या ठिकाणी आम्ही सुंदर स्वादिष्ट समोसा आणि गराडू ट्राय केलं. त्यानंतर थोडं समोर जात नाही तर आम्हाला सीताफळ रबडी, त्यानंतर शिकंजी हे सुद्धा प्यायला मिळाले आणि खरोखरच शिकंजी मला वन ऑफ the best असं वाटलं. या ठिकाणी आमच्या आईलासुद्धा मोह आवरला नाही आणि तिने सुंदर अशी बांगड्यांची खरेदी केली, पण ते वर्थ होतं कारण खूप व्हेरायटीजच्या बांगड्यांचा स्टॉक या दुकानामध्ये होता. तुमचा संध्याकाळचा 3-4 तासाचा वेळ कसा या मार्केटमध्ये निघून जाईल हे तुम्हाला कळणारसुद्धा नाही, कारण या ठिकाणी खाण्यापिण्यासाठी तुम्हाला पोहे, जिलेबी, मालपुवा, गराडू, जिलेबी, दहीवडा यासारखे अनेक आणि स्वादिष्ट पदार्थ मिळतील. त्यासोबतच या ठिकाणी शॉपिंगसाठी इतके ऑप्शन्स आहेत की तुम्ही या ठिकाणी किती खरेदी करायची याचा अंदाज लावू शकणार नाही. मित्रांनो, या पद्धतीने मी संपूर्ण इंदोरचा टूर तुम्हाला एका दिवसात कसा करायचा याची या व्हिडिओतर्फे कल्पना दिली. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि एक सांगायची गोष्ट की हा व्हिडिओ नक्की तुमच्या सगळ्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना इंदोरला गेल्यानंतर या व्हिडिओची मदत होईल. तसेच जर संध्याकाळी तुमच्याकडे आणखी वेळ असेल तर तुम्ही येथूनच 2 ते 3 किलोमीटरवर असलेल्या 56 भोगलासुद्धा जाऊ शकता, ज्या ठिकाणी टोटल 56 खाण्यापिण्याचे शॉप्स आहेत, म्हणून त्याला 56 भोग असे म्हणतात. परंतु आमच्याकडे तितका वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही 56 भोग गेलो नाही. तुमच्याकडे आणखी 1-2 दिवस असतील तर इंदोरच्या आजूबाजूलासुद्धा बघण्यासाठी आणखी बरेच काही ठिकाणे आहेत, तुम्ही त्या ठिकाणालाही जाऊ शकता. आणि anokha des या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की नक्की या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि भरपूर या चॅनलला शेअर करा. चला परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अनोखा देशतर्फे धन्यवाद.